नमस्कार. Forever Arctic Sea एक पौष्टिक पूरक आहार आहे. माशांच्या तेलाचे आणि वनस्पती तेलांचे फायदे ओमेगा-3 सोबत एकत्रित केले आहे. हे दोन आवश्यक फॅटी ॲसिड रक्ताभिसरण प्रणालीला मदत करतात हे सिद्ध झाले आहे. Forever Arctic Sea 2002 पासून बाजारात आहे आणि त्याचे अनेक सकारात्मक रिव्ह्यूज आहेत. त्याचे घटक सोपे आणि प्रभावी आहेत. हे सॉफ्ट जेल दररोज घ्या. Forever Arctic सीमध्ये महत्त्वाचे ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतात आणि ते DHAने समृद्ध असते. मेंदूच्या पेशींच्या विकासासाठी DHA आवश्यक आहे. DHA नियमित सेवन केल्याने वय वाढत असताना मानसिक अधोगतीचा धोका कमी होतो. तुमच्या आहारात EPA आणि DHAचे योग्य प्रमाण घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्हाला प्रत्येक कॅप्सूलमध्ये DHAचा अतिरिक्त डोस मिळेल. हे तुमच्या शरीरात DHA आणि EPAचे निरोगी प्रमाण साध्य करण्यास मदत करू शकते. Forever Arctic Sea हे ओमेगा-3 आहारातील पूरक आहे, ज्यामध्ये उच्च oleic olive oil, calamari oil आणि फिश ऑइल आहे. त्यात डी अल्फा टोकोफेरॉल आणि उच्च ऑलिक फिश ऑइलचे मिश्रण देखील आहे. त्यात DHA आणि EPAचे परिपूर्ण संतुलन आहे. हे ओमेगा-3 फॅटी ॲसिड हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी आरोग्य आणि तुमचे हृदय, पचनसंस्था, मेंदू आणि डोळ्यांचे आरोग्य राखण्यास मदत करतात. शरीराच्या योग्य कार्यासाठी ओमेगा-3 फॅटी ॲसिड आवश्यक आहेत. ते पेशींमध्ये कुशन म्हणजे गाद्या बनवतात आणि अंतर्गत अवयवांचे संरक्षण करतात. हे फॅटी ॲसिड शरीराला ऊर्जा निर्माण करण्यास आणि त्याचे तापमान राखण्यास मदत करतात. आर्टिक सीमध्ये जास्त प्रमाणात EPA आणि DHA fatty acid आहेत, त्यामुळे ते हृदय व रक्तवाहिन्यांसाठी महत्त्वाचे आहे. हे तुमच्या हृदयाचे आणि रक्तवाहिन्यांच्या आरोग्यासाठी देखील महत्त्वाचे आहेत. हे उत्पादन अशा लोकांसाठी आहे ज्यांना त्यांच्या कोलेस्ट्रॉलच्या पातळीबद्दल काळजी आहे. Forever Arctic Sea super omega 3 मधील DHA तुमच्या मुलांच्या मेंदूसाठी आणि मेंदूच्या विकासासाठी महत्त्वाचे आहे. हे मज्जासंस्थेच्या आरोग्यास देखील मदत करते. तुमच्या मुलाच्या आहारात पुरेसे DHA असणे महत्त्वाचे आहे. झोपेची गुणवत्ता सुधारण्यासाठी सिद्ध झाले आहे. दररोज 3 ग्रॅमपेक्षा जास्त फिश ऑइल खाणे हानिकारक नाही. अमेरिकन हार्ट असोसिएशनने सांगितलं आहे की तुम्ही दररोज सुमारे 3 ग्रॅम फिश ऑइल घ्या. नॅशनल इन्स्टिट्यूट्स ऑफ हेल्थनुसार DHA आणि EPA मुलांच्या झोपेच्या पद्धती सुधारू शकतात. हे एक्झिमा आणि ADHD देखील कमी करू शकतात.
संशोधकांना असे आढळून आले की नियमित मासे खाणे मेंदूसाठी फायदेशीर आहे. शिवाय रक्तप्रवाहात उच्च DHA पातळीमुळे चांगली कार्यक्षमता आणि स्मरणशक्ती वाढू शकते. हे पूरक तुमच्या हृदयासाठी देखील उत्तम आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Forever Arctic Sea order करण्यासाठी मेसेज करा.